जय मल्हार चॅनलचा सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदेशाने महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तसेच त्यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव राज्य सरकारच्या विरोधात त्या राज्यव्यापी आंदोलन करीत जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे. आज महाविकास आघाडी सरकारच्या काळात अवघ्या महाराष्ट्रातच महिला सुरक्षेचा प्रश्न अतिगंभीर होत चाललेला आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बलात्कार, अत्याचार, विनयभंग व हत्याकांडाचे कत्र सत्र सुरूच आहे. त्यातच कोरोना महामारीसारख्या अतिसंवेदनशील काळातही कोविड सेंटर व हॉस्पिटलमध्ये महिलांवरील अत्याचार आणि विनयभंगाचे सत्रही सुरूच आहे. नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र प्रदेशाने महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तसेच त्यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव राज्य सरकारच्या विरोधात तीव्र राज्यव्यापी आंदोलन करून या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश यांनी प्रत्येक घटनेचे गांभीर्य ओळखून सदर घटनांचा प्रत्यक्ष पाठपुरावा केला. पीडित महिलांच्या कुटुंबियांना स्थानिक पोलीस स्टेशनला भेट देऊन वेळोवेळी कारवाईची मागणी केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांना सदर घटनांबद्दल निवेदन पाठविले. सदर निवेदनाचे गांभीर्य लक्षात घेऊन त्याला साधा विधायक प्रतिसाद देण्याची शिष्ट देखील मुख्यमंत्र्यांनी दाखवली नाही. यावरून हे सरकार महिला सुरक्षिततेबाबत किती संवेद असंवेदनशील व निष्क्रिय आहे हेच स्पष्ट होते. या सरकारच्या प्रशासनावर देखील अंकुश नसल्यामुळे प्रशासन देखील महिला अत्याचारांच्या सदर घटनांना गांभीर्याने घेत नाही. वरीलप्रमाणे सर्व वस्तुस्थिती असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेशातर्फे आज बावीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्रामधील सर्व संबंधित अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोविड सेंटर्स व हॉस्पिटलमध्ये महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनांना वाचा फोडण्यासाठी एक दिवसीय आंदोलन करण्यात आले होते. परंतु तरीही अतिसंवेदनशील महाविकास आघाडी सरकारने कोणतेही पाऊल न उचलल्यामुळे आज बारा ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचाराच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन चाललेलं आहे. याबाबत तरीही महिला सुरक्षिततेबाबत त्वरित कडक कायदे बनवण्यात यावे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र बाडू यांना निवेदन निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष विजय चौधरी, नंदुरबार जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर हिना गावित, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष किन्नरी सोनार, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष संगीता भरत गावित, जिल्हा उपाध्यक्ष सानुबाई वळवी, डॉक्टर सपना अग्रवाल, संगीता सोनवणे, महिला मोर्चा तालुकाध्यक्ष प्रतिभा पवार, महिला मोर्चा शहर अध्यक्ष योगिता बडगुजर, नंदा सोनवणे, भावना लोहार आदी यावेळी उपस्थित होत्या. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपल्याला पाहायला मिळत आहे. आमच्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या आमच्या सर्व भगिनींनी ठिकठिकाणी जिथे हे गुन्हे घडले त्या ठिकाणी जाऊन त्यांनी स्वतः निवेदन दिलं. त्या ठिकाणी चौकशी लवकर स्पीडअप व्हावी, आरोपींना अटक व्हावं असं ठिकठिकाणी त्यांनी निवेदनं दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या देखील या सगळ्या घटना लक्षात आणून दिल्या, तरी देखील माननीय मुख्यमंत्र्यांकडून जसं या सगळ्या घटनांना एक रिप्लाय गेला पाहिजे होता, त्या ठिकाणी चौकशी लवकर झाली पाहिजे होती, असं कुठलंही त्यांच्याकडून आदेश त्या त्या जिल्ह्यांमध्ये त्या त्या विभागांना आलेले नाही, हे आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच महिला सुरक्षेचा एक खूप मोठा प्रश्न महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. आज आपण पाहिलं तर अनेक जिल्ह्यांमध्ये, रोह्यामध्ये एक चौदा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, नांदुरामध्ये तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि जास्त लांबचे सांगण्यापेक्षा तीस तारखेला नंदुरबार जिल्ह्यात एका दोन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. तर असे गंभीर गुन्हे या ठिकाणी महाराष्ट्रात ठिकठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये घडताना पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीचं महिला सुरक्षेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना या ठिकाणी दिसत आहे.